मग अशी आपण ती ग्रेव्ही काढून ठेवली ती आता बटाटे शिजले आहेत, आता ती सर्व टाकून द्यायची आहे. बघा किती सुंदर कलर आला आहे, एकदम छान लागते भाजी. तुम्ही करून बघा, ट्राय करून बघा. एकदम सुंदर कलर आला आहे पहा बटाट्याच्या भाजीला आणि चवीला पण फार छान लागते. न शेंगदाणे वापरता न खोबरं वापरता.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कुठलीही भाजी करण्यापूर्वी ही ट्रिक अवश्य वापरा. त्याआधी ही माहिती अवश्य वाचा. हे पानं खाण्याचे एवढे सारे फायदे आहेत. तर चॅनलला कोणी कोणी सबस्क्राईब केलं आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नाव अवश्य सांगा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. हे पहा, आपण काय भाजलेलं आहे ते मम्मी सांगेल.
आता हरभऱ्याची डाळ आणि तांदूळ जेव्हा आपल्या असं शेंगदाणे, जास्त शेंगदाणे खाल्ल्याने सुद्धा आपल्याला म्हणजे चांगलं नसतं. त्याच्यामुळे आपण काय करायचं, आम्हाला बटाट्याची भाजी करायची आहे तर त्याला दाटसरपणा येण्यासाठी आपल्याला प्रथम हरभऱ्याची डाळ टाकली, ती भाजून घेतली, नंतर तांदूळ टाकले थोडेसे आणि आपल्या तुमच्या जितकी संख्या असेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. तर आता आपल्याला हे करायचं, गॅस बंद करायचा आहे. आता हे डाळ तांदूळ जे आहे ते काढून घेणार आहे मी. तांदूळ डाळ काढून घेतली आहे. त्याच्याने आपल्याला ग्रेव्ही दाट येते, त्याच्याने आपली ते ग्रेव्ही आणि चव पण फार छान लागते. हे पहा, आता मी काढून घेतलेले आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं, आता आपल्याला मी खोबरं न घालता भाजी चविष्ट होणार आहे माझी. आता हे मगज आहे, टरबूजाचे बिया आहेत, ह्यासुद्धा आपल्याला थोड्याशा गरम करून घ्यायच्या, जास्त नाही करायच्या आहे आपल्याला. मगज म्हणतात त्यांना आणि ते खूप पौष्टिक असतं खायला. मगज आहेत हे, हे पहा टरबूजाच्या बिया आहेत ह्या, हो टरबूजाच्या बिया आहेत, त्यासुद्धा मी काढून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला कांदा आणि टोमॅटो घ्यायचा आहे. धने घेतलेत आपण थोडेसे. मी कोथिंबीरसुद्धा घालणार नाही आता. ह्याप्रमाणे मी मसाला करणार आहे आणि भाजी खूप सुंदर लागते. बटाट्याची भाजी बनवणार आहे मी. हे पाहता छानपैकी धने पण घेतलेत मी. आपली ही ग्रेव्ही आहे, मी तुम्हाला ग्रेव्हीची रेसिपी सांगत आहे. आपण ग्रेव्ही कशा प्रकारे करायची दाटसरपणा येण्यासाठी. हे पहा, आता हे धने पण छानपैकी ब्राऊन झालेले आहेत, ते मी काढून घेते. दाखवू नको बरं का, मी कांदा त्यात टाकला दाखवू. हे पहा, आता आपण मी याच्यामध्ये कांदा म्हणजे असं काही जास्त बारीक पण नाही करायचं आहे, आपल्या जसं लागेल तसं आपण. हे पहा, मी एक कांदा घेतलेला आहे आणि त्याचबरोबर टोमॅटोसुद्धा आहेत. हे ह्याप्रमाणे करायचं आपल्याला. टोमॅटो दोन घेतलेत मी टोमॅटो. मला तर फॅमिलीची भाजी, फॅमिलीसाठी भाजी आता ही आपल्याला. हे पहा, त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे थोडं.
त्याच्यात थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे. त्याच्यात थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे, म्हणजे छान पटकन होते. हे बघा मस्तपैकी भाजी तुम्ही याप्रमाणे जर तुम्ही हा मसाला जर काढला भाजीला खूप सुंदर होते. आता हे आपण ही ग्रेव्ही का छानपैकी आता ब्राऊन करून घ्यायचं आहे आपल्याला. आपण एक छोटासा दालचिनीचा तुकडा जो आहे आणि 2 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आपल्याला. 2 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आणि त्या पण ह्याच्यात टाकून द्यायच्या आपल्याला. आणि हा दालचिनीचा तुकडा जो आहे आपल्याला सेपरेट कुटून घ्यायचा आहे. आपल्याला हा दालचिनी तुकडा इथे ठेवून द्यायचा. आपण नंतर ज्यावेळेस आपण धने बारीक करतो प्रथम धने टाकायचे आपल्याला, म्हणजे बारीक होईल. आता मस्त छान छान कलर यायला लागलेला आहे. जास्त काळं नाही करायचं आपल्याला, मस्त फक्त तेलामध्ये असं छान परतून घ्यायचं. आपण थोडंसं मीठ आता ह्या धन्यामध्ये टाकूया. धन्यामध्ये म्हणजे आपले बारीक पटकन होणार. थोडे जिरे पण टाकायचे याच्यामध्ये आपल्याला छानपैकी टेस्ट फार छान येते. ही सिक्रेट जी नवीन नवीन ज्या गृहिणी आहेत त्यांच्यासाठी आहे, कारण ती ग्रेव्ही कशा प्रकारे करायची तुम्ही ह्याप्रमाणे जर ग्रेव्ही आता व्हेज भाज्यांना जर केली तर खूपच सुंदर लागते. हे पाहता आता मी काढून घेते, त्यामध्ये थंड होऊन देते. ती थंड होऊन द्यायची म्हणजे आपल्या मिक्सरमध्ये आपल्याला म्हणजे व्यवस्थितपणा येतो त्याला. थंड होऊन द्यायची ती थोडीशी. आता ते कांदा ते थंड होऊस तर आपल्याला आता बटाटे कापायचे. आता बटाटे कापताना आपल्याला त्याचे सालपटं काढायचे नाही आहेत, आपल्याला त्या तसेच घ्यायचे आहेत आपल्याला. वेगळ्या पद्धतीची भाजी आहे आपली ही बटाट्याची. तर याप्रमाणे आपण क्यूब करायचे आहे. किती सुंदर बटाटे, आपल्याला सालपट अजिबात काढायचं नाही. बटाट्याचं चव फार छान येते, तुम्ही करून बघा. स्वच्छ धुवून घ्यायचे अगोदर त्याची माती वगैरे. छान बटाट्याची आता आपल्याला भाजी करायची आहे. छानपैकी आपण बटाटे छानपैकी आपण चिरून घेतलेले आहेत. आता आपल्याला प्रथम काय करायचं आहे हे पहा, काही जणांना माहिती नसतं काय असं. आता प्रथम आपल्याला धने टाकायचे, धने आणि दालचिनीचं जे आहे ते टाकायचे आपल्या याच्यामध्ये. ते पण प्रथम आपल्याला फिरवून घ्यायचं आहे छान, म्हणजे बाकीचा मसाला आपला छान बारीक होतो.
छान बारीक झाले आता. आता आपल्याला अद्रक लसूणची मी पेस्टच करून ठेवलेली आहे, कारण ऐन टायमाला पटकन अद्रक लसूणसुद्धा टाकायचं आहे. मी टाकलेलं आहे बघ त्याच्यामध्ये, तुम्हाला सांगायचं राहिलं. आता आता आपल्याला याच्यामध्ये हे तेलामध्ये कसं आपलं हे बारीक करून घ्यायचं आहे. आपण मगाशी दिलेलं आहे, बारीक करून घ्यायचं आहे. अगोदर टाकायचं आहे कारण आपली तरी येत नाही भाजीला. आता हे नंतर आपल्याला वाटायचं आहे. आता हे वाटून घेते.
मस्त खमंग असा सुगंध सुटला आहे, पाहू शकता तुम्ही. आचारी जशी करतात तशी भाजी होणार आहे. पहा, तुम्ही एकदा अवश्य ट्राय करून पहा.
कांदा लसूण मसाला जो आहे तो टाकायचा आपल्याला त्याच्यामध्ये. घरीच बनवलेला आहे तो मी. आपल्याला हळद टाकायची, आपल्याला कांदा लसूण मसाला टाकायचा आहे याच्यामध्ये. कांदा लसूण मसाला जो आहे त्याच्यामध्ये सर्व आहे, कारण आपल्याला जास्त हे टाकायचं नाही. आता हिरव्या मिरच्या पण टाकलेल्या आहेत आपण दोन त्याच्यामध्ये. तर हे कांदा लसूण मसाला आहे, खूप सुंदर वास आला आहे. आपल्याला मस्तपैकी त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे, भरपूर असा कढीपत्ता टाकायचा. सुंदर वास आला आहे, मस्त छान. चला तर आपण टाकूया बटाटे. बटाटे टाकून देऊ त्याच्यामध्ये आपल्याला. पाणी प्रथम आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे त्याच्यामध्ये. आपलं सुंदर वास आलाय. पाणी आपल्याला गरमच टाकायचं आहे याच्यामध्ये. मधूनच शिंका असू दे. गरम पाणी टाकू आपण. आताच नाही टाकायचं. आपण जे वाटण केलेलं आहे हे बटाटे शिजत आल्यानंतर मग आपण ते वाटण केलेले आहे. तुम्हाला मी सांगत आहे, कारण तुम्ही लगेच टाकणार तर मग तर्री येणार नाही. आपण हे वाटण जे केलेलं आहे मगाशी मगज आणि डाळ आणि तांदळाचं, ते नंतर सगळ्यात शेवटी टाकायचं आहे आपल्याला ते. ही आता आपल्याला ही भाजी पटकन व्हायची असेल, ज्यांना घाई असेल, घाईच्या वेळेस असेल किंवा डबा करायचा असेल, तर त्यांनी आता ही भाजी कुकरमध्ये ठेवायची आहे. कुकरमध्ये टाकली मी ती. आता तिची एक दोन शिट्टी, एक शिट्टी घ्यायची आपल्याला, म्हणजे पटकन बटाटे पटकन शिजून आपली भाजी पण पटकन होणार. तर चला आता मी पोळ्या करून घेते.
आपण तव्यावर दूध का टाकतो? प्रथम कच्चं दूध टाकायचं आहे. तर आपल्या घरामध्ये भांडणं वगैरे होऊ नये, कारण शांतता असावा, राहू दोष असतो, कारण हा लोखंडी तवा आहे माझा, त्याच्यामुळे आपल्याला कधी पण थोडंसं कच्चं दूध टाकायचं. आणि घरामध्ये भांडणं जर होत असेल तर आपल्याला त्याच्यावर मीठ टाकायचं. मीठ टाकून आपल्याला आणि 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 दुसरं असं आहे की मीठ टाकल्यानंतर आपली जे तव्याला जे चिटक म्हणजे पोळीसुद्धा चिटकत नाही आणि पोळा आपल्या पोळ्या करायला ते तव्याला फार छान कोटिंग येतं त्याप्रमाणे असं उपसून घ्यायचं.